चहा ग्रुप महाराष्ट्र राज्य व कोल्हाटी डोंबारी समाज महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करण्यासाठी भव्य सत्कार समारंभ व समाजभूषण पुरस्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. चहा ग्रुप यांच्या पुढाकारातून आयोजित हा सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश अण्णा आवाडे तर इचलकरंजीचे नूतन महापौर उदय धातुंडे यांची विशेष उपस्थिती लाभली.
मला मिळाली त्याबद्दल मनापासून मलाही आनंद आहे. आता आमच्या सहकाऱ्यांनी खुलासा केला की केवळ महाराष्ट्रात नाही तर भारतातला महिला महापौर म्हणून उदय धातुंडेंची निवड झाली आणि त्यांच्या या आगळ्या वेगळ्या अभिमान वाटावा अशा पद्धतीचं यश त्यांनी मिळवलं, आपल्या सगळ्या सहकार्याने निवडून आणलं. आणि आज महापौर होण्याची इचलकरंजीचे पहिले महानगरपालिका झाल्यानंतर महापौर उदय झाले. त्यांच्या कार्यकिर्दीला मी मनापासून शुभेच्छा देतो. खवले वहिनी, जावळे वहिनी या दोन्ही आमच्या भगिनी अतिशय जिद्दीनं या निवडणुकीमध्ये कार्यरत होत्या. रवीचं माणुसकी फाउंडेशन इचलकरंजीत कोणाला माहीत नाही असं नाही, इचलकरंजीतच नव्हे तर सगळ्या वाचकांना माणुसकी फाउंडेशन म्हणजे काय आहे ते सगळ्यांना माहिती आहे. राबले जिथे घरचे लोक सुद्धा प्रेताला हात लावायला तयार नव्हते, त्यावेळी या सगळ्यांनी त्यांचा अंत्य संस्कार करण्यापासून खूप वेगवेगळ्या पद्धतीची कामं जे कोण करत नाही त्या सगळ्यांना सेवा द्यायचं काम या माणुसकी फाउंडेशन.